तर गुड मॉर्निंग सगळ्यांनी, डेली मिनी ब्लॉगच्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रात्री सगळ्या रानात पाणी लावून घरी जाऊन झोपलेलो होता. सकाळ सकाळी पहाटे उठून रानात पाणी बघायला. पहाटे पहाटे येऊन जर पाण्याला लक्ष दिलं नाही तर उजेडस्तोवर पाणी तिसऱ्याच्या रानात गेलं असते. पाणी वाळण्याच्या आधीच आपण रानातच होतो, त्यामुळे दुसऱ्या सरातनी पाणी लावलं आणि जरा शेकत बसलो. शेकल्यावर जरा बरं वाटतंय, पण शेकून झालं ना परत लयच थंडी वाजत्या. तिथनं उजाडल्यावर ना अजून एका दुसऱ्या रानात आलो. तिथं काय रात्री आपण ठिबकला पाणी लावलेलं, त्यामुळे इथं काय दारी बिरी फुटाची भानगड नाही. आता अख्खी रात्रभर इथं सोडलेलं, त्यामुळे एकदम गरगरीत झालंय. तरी पण एवढा प्रेशर नव्हतं, त्यामुळे जरा कमीच भिजले आपलं रान.
तरी ताज ताज खाल्लेला आहे. ही सायाने खाल्लंय बहुतेक. इथं सायाचं पाय आहे, एक पाय आहे इथं, पाय उठली सायाचं.
तिथनं आपल्या दुसऱ्या रानात आलो. इथं सगळं पाणी काढलं आणि इथनं जरा प्रेशर देऊन टिबकला पाणी सोडलेलं मी. टिबकला काय एवढं प्रेशर जात नव्हतं, त्यामुळे म्हटलं अजून जरा प्रेशर वाढवूया टिबकचं. आता बिना प्रेशरचं एवढं पाणी वर येतंय, आता म्हणलं प्रेशर दिलं किती कुठेपर्यंत जाते काय माहित. आता आता प्रेशर दिलं पाणी पाक चार पाच फुटापर्यंत जात होतं, पण ही कॉक आवडताना सगळ्या अंगावर पाणी आलं माझ्या. तिथनं वैरण घेऊन डायरेक्ट घरला आलो. तिथनं परत साईटवर आलो ना, ह्या दोन काळू बाळूस घेऊन आपल्याला जायचं होतं मटेरियल भरायला.
काय होया?
किती लागणार साहेब तुम्हाला?
आम्हाला चोवीस प्लाय पाहिजे, बाराच.
आणि
झालं की.
अठ्ठावीस साहेब म्हणले ते.
अठ्ठावीस म्हणले.
आपल्याला भाड्याचा अठ्ठावीस प्लाय लागणार होतं, पण आपली साईटवरची दोन माणसं घेऊन आपण प्लाय भरायला आलो.
मग आठ पीस तुम्हाला इथे भेटतील.
तिथनं सपोर्ट द्यायला परत आपल्याला पट्टी पण लागणार होती, ती पण लागली, त्या गाडीत लोड करून घेतली आणि डायरेक्ट साईटवर आलो, कारण इथंच आपल्याला सगळं अनलोड करायचं आहे. नंतर वरचा बीम पण ठोकायचा चाललेला. आजचा व्हिडिओ आपला इथे संपते, बाकी समजा उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरायचं नाही. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये.